हडपसर vidhansabha मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे, विशाल मिरेकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. mumbai मध्ये झालेल्या प्रवेश कार्यक्रमामुळे संजय राऊत यांची पाठ फिरताच पुण्यात खिंडार पडले आहेत. खासदार संजय राऊत यांनी पुण्यात पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आगामी महापालिका निवडणुकीची चाचपणी केली. त्यांनी पुण्याकडे पाठ फिरविताच शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलाच झटका दिला. हडपसरमधील शिवसेनेचे युवा नेते विशाल मिरेकर, विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे, अनिकेत सपकाळ, बाबू पवार, कुणाल वाघ, श्रीकांत बनपट्टे, बाबू पवार, गणेश इंगुळकर, काळूराम पवार, ओमकार मिरेकर, दत्तात्रय महादेव शिंदे, विल्हास दत्ता खवळे, विशाल अर्जुन भोपळे, अमित किशोर कुशवाह, आर्यन सोनवणे, प्रथमेश जोगदंड, साहिल वाघमारे, साहिल जगताप, अनिकेत कुशवाह, विजय खवळे, अनिल हवले, मुन्ना माने, पोपट देशमुख, आकाश खिल्लारे, वेताळ माने, संदीप तावरे, शुभम जाधव, सुदर्शन कामटे, श्रेयस दडगे, विजय खवळे, सुमित खवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत mumbai येथे प्रवेश केला. सासवड येथे आयोजित आभार मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दत्ताभाऊ खवळे यांना उपशहर प्रमुख पदी नेमणुकीचे पत्र देण्यात आले. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात अनेक वर्ष निस्वार्थपणे काम केले, पण या पक्षात न्याय मिळत नसल्यानेच आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील खऱ्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली खरी Shivsena वाढवण्याचे काम करणार असे विशाल मिरेकर आणि दत्ताभाऊ खवळे यांनी सांगितलं.
हडपसर विधानसभेमधून आता तर आम्ही कमीत कमी तीनशे ते चारशे जण शिवसैनिक आणि पदाधिकारी ठाकरे गट सोडून शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये चाललेलो आहे. त्याचं कारण हे की Shivsena जे बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहे ते शिंदे साहेबांनी जे शिवसैनिकांच्या घरोघरी पोहोचवलेले, त्यांना आम्ही साहेबांच्या त्या विचाराला येऊन आम्ही शिंदे साहेबांच्या सोबत सगळे शिवसैनिक आम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी चाललेलो आहे. एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेल्यामुळं हडपसर मध्ये जास्तीत जास्त जे निधी येईल त्या निधीचा अख्ख्या हडपसर मध्ये काम करून शिवसैनिकांना त्या गोष्टीतून लोकांच्या घरी पोहोचण्याची एक संधी भेटेल आणि Shivsena वाढवायची एक ताकद भेटेल. पुण्याचे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे त्यांच्या ह्याच्या खाली आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय.
पक्ष सोडायचं कारण असं आहे, स्थानिक लेवलला जे आमची कामं आहेत ते त्या माध्यमातून होत नाहीयेत आणि हे जे आम्हाला स्रोत नानासाहेब भानगिरे यांच्याकडून आहे, एकनाथभाई शिंदे यांचा पूर्ण सपोर्ट आहे, त्यामुळे आम्ही udhavthackery गटातून शिंदे गटात प्रवेश करत आहे.
प्रत्येक शिवसैनिकांना आवाहन करेल की सगळ्यांनी शिंदे गटात प्रवेश करा, साहेबांचा हात बळकट करा. येणाऱ्या खरी Shivsena ही शिंदे शिंदे गटाची Shivsena आहे. त्यामुळे माझे प्रत्येकाला एक विनंती राहील की सगळ्यांनी या शिवसेनेत प्रवेश करावा.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.